प्रसाद तयार करण्यासाठी घरी केलेला पदार्थ अगदी उत्तम असतो. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून आज आपण तीन लिटर दुधापासून कलाकंद तयार करणार आहे. सण असो, वाढदिवस असो किंवा प्रसादासाठी म्हटलं तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कलाकंद नक्की तयार करून बघा.
हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. कलाकंद तयार करण्यासाठी जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये दोन लिटर दूध उकळायला ठेवावं आणि एक लिटर दुधापासून आपण पनीर तयार करून घेणार आहे. कलाकंद अगदी तयार करायला साधा आहे, थोडा वेळ लागतो परंतु पौष्टिक आहे. त्यामुळे घरी तयार केलेली मिठाई तुम्ही मुलांसाठी किंवा एखाद्या सणाला, वाढदिवसाला नक्की तयार करा. दूध उकळत आहे तोपर्यंत पनीर तयार करूया. पनीर तयार करण्यासाठी एक लिटर दूध गरम करायला ठेवायचं. दुधापासून पनीर कशा प्रकारे तयार करावं ते सुद्धा आपण बघणार आहे. तर पनीर तयार करून घेण्यासाठी आपण लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. एक मोठं लिंबू, त्यामधील अर्धा लिंबाचा रस वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. तर एक चमचाभर पाणी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपण लिंबाचा रस ज्या वेळेस पनीरसाठी वापरणार आहे त्यावेळेस पनीरला लिंबाचा वास येत नाही. आणि साखर आपण आपल्या गरजेनुसार वापरू शकतो. घरी तयार केलेली मिठाई अगदी योग्य प्रमाणामध्ये गोड कमी जास्त तयार करू शकतो. एक लिटर दुधासाठी आपण ऐंशी ग्रॅम ते शंभर ग्रॅम साखरेचा वापर करावा. आज आपण तीन लिटर दुधापासून कलाकंद तयार करण्यासाठी पाव किलो साखरेचा वापर केलेला आहे. एक चमचाभर साजूक तूप, पाच सहा बदाम आणि पाच सहा पिस्ते. तयार झालेला कलाकंद सेट करण्यासाठी अशा प्रकारे ट्रे वापरावा किंवा तुमच्याकडे एखाद्या प्रकारे स्टील किंवा कुठल्याही प्रकारचं प्लेन भांडं असेल तर ते वापरावं. प्लॅस्टिकच्या भांड्याचा वापर करायचा नाही, कारण कलाकंद गरम गरम असताना आपण सेट करून घेणार आहे. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये कलाकंद तयार केला तर कंटेनर खराब होऊ शकतं. ट्रेला साजूक तूप लावून तयार करून ठेवावा, म्हणजे कलाकंद तयार झाल्यानंतर गरम गरम कलाकंदचे सारण आपल्याला ट्रेमध्ये सेट करता येईल. पनीर तयार करण्यासाठी आपण दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर पनीर तयार झाल्यानंतर एक अशा प्रकारे चाळणी आणि सुती कापड वापरायचा आहे, जेणेकरून पनीरमध्ये असलेलं पाणी आपल्याला काढता येईल. सर्व तयारी तुम्ही अगदी व्यवस्थित केली तर तुम्ही तयार केलेला कलाकंद चुकणार नाही. बघा, दूधसुद्धा उकळायला आलेलं आहे. दूध उकळत असताना त्यामध्ये थोडा थोडा लिंबाचा रस एकत्र करत जावा. लिंबू पाण्याचा रस आपल्याला अगदी थोडा थोडा करून यासाठी टाकायचा, जेणेकरून पनीर अगदी रबरासारखं होणार नाही आणि सॉफ्ट तयार होईल. दूध ज्या वेळेस पूर्णपणे उकळायला लागेल त्याच वेळेस लिंबू आणि पाणी दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कलाकंद अगदी मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट असा तयार करण्यासाठी सर्व टिप्स महत्त्वाच्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अशा प्रकारे पनीर दुधामध्ये तयार होत आहे. चमच्याला अगदी बारीक बारीक पनीर तयार झालेलं दिसत असेल. ज्यावेळेस उकळत्या दुधामध्ये लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स होतो त्यावेळेस पनीर अगदी पटकन तयार होतं. पाणी आणि पनीर तुम्हाला वेगळं झालेलं दिसतं.
लिंबाचा रस योग्य प्रमाणामध्ये वापरला तर पनीरचे दाणेसुद्धा बारीक आणि छान मऊ तयार होतात आणि जास्त प्रमाणामध्ये झाला तर पनीर हार्ड आणि पनीरचे दाणे मोठे मोठे तयार होतात. त्यामुळे अगदी परफेक्ट असा कलाकंद तयार होत नाही. पनीर अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायला लागतं. बघा, पनीर तयार झालेलं आहे.
खूप छान असं पनीर तयार झालेलं आहे. यामध्ये जास्त लिंबाचा रस टाकला तर पनीर अगदी रबरासारखं तयार होईल. पनीरमधील पाणी आपण आधी तयार करून ठेवलेल्या सुती कापडावर टाकून वेगळं करून घ्यायचं. पनीर गरम असताना त्यावर दोन ते तीन ग्लास थंड पाणी टाकून धुवून घ्या, जेणेकरून त्यामध्ये वापरलेला लिंबाचा रसाचा फ्लेवर निघून जाईल.
पनीरमधील पाणी काढून घ्यायचं. अशा प्रकारे छान असं मऊ लुसलुशीत पांढरं शुभ्र पनीर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर पनीर तयार करायचं नसेल तर तुम्ही रेडीमेड पनीरसुद्धा वापरू शकतात. तयार झालेलं पनीर एका प्लेटमध्ये घेऊन व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये असलेले मोठे दाणेसुद्धा बारीक होतील. कलाकंद तयार करण्यासाठी पनीरचे दाणे आपल्याला अगदी सॉफ्ट आणि बारीक हवे असतात. पनीर तयार करण्यासाठी तुम्ही ज्या प्रमाणामध्ये साहित्य वापरलेलं असतं तर लिंबाचा रस किंवा सायट्रिक ॲसिड आपण वापरतो, जास्त प्रमाणामध्ये वापरण्यात आला तर पनीरचे दाणे अगदी मोठे तयार होतात आणि कलाकंद कापून घेताना त्याचे दाणे दाणे होतात, म्हणून यासाठी आपल्याला पनीर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. कलाकंद तयार करण्यासाठी पनीर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे आणि दूधसुद्धा उकळत आहे. दूध उकळून घेताना एकसारखं एकत्र करत राहावं, जेणेकरून पातेल्याच्या किंवा कढईच्या बुडाला दूध लागत नाही.
दूध उकळून घेताना हाय फ्लेमवर दूध उकळावं आणि सतत मिक्स करत राहावं. दूध ज्या वेळेस जास्त असेल त्यावेळेस दूध उकळायला भरपूर वेळ लागतो. दोन लिटर दूध उकळून घेण्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. त्यामध्ये दूध अर्धा लिटर शिल्लक होतं त्यावेळेस साखर मिक्स करून घ्यायची. साखर दुधामध्ये पूर्णपणे विरघडल्यानंतर तयार केलेलं पनीरसुद्धा यामध्ये आपण एकजीव करून घेणार आहे. अशा प्रकारे तयार केलेलं पनीर छान असं दुधामध्ये मिक्स करून घ्या. पनीर अगदी सॉफ्ट आणि मऊ तयार झालेलं आहे. एखाद्या वेळेस पनीरची कन्सिस्टन्सी थोडी हार्ड झाली तर पनीर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन ते मऊ होतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने पनीर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही जर या स्टेजला गॅसची फ्लेम कमी केली तर तुम्हाला भरपूर वेळ लागतो, म्हणून गॅसची फ्लेम कमी न करताना ही सर्व प्रोसिजर सुरू ठेवावी. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कलाकंद तयार होणार आहे. यामध्ये आपण पनीर ॲड केलं होतं तर ते घट्ट होऊन खाली कढईला चिपकू नये म्हणून एकसारखं सतत एकत्र करत राहावं.
तुम्ही बघू शकतात खूप छान असा मावा तयार झालेला आहे आणि तुम्ही असा लुसलुशीत मावा जरी खाल्ला तरी याची चव अप्रतिम लागते. अशा प्रकारे छान असा मऊ लुसलुशीत दाणेदार कलाकंद तयार झालेला आहे. यामध्ये आपण साजूक तूप वापरणार आहे, कारण साजूक तुपामुळे कलाकंदला ग्लेज येते आणि त्याची चवसुद्धा छान लागते. एक चमचाभर तूप कलाकंदमध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे कलाकंदसुद्धा मऊ राहतो, कडक पडत नाही. गॅस बंद करावा आणि गरम गरम कलाकंद असताना ट्रेमध्ये सेट करून घ्या, जेणेकरून कलाकंद गार झाल्यानंतर एकजीव होईल
आणि त्याची छान मिठाई तयार होते.
तयार केलेले कलाकंदचे मिश्रण तुम्हाला जरी पातळ वाटत असले तरी ते थंड झाल्यानंतर अगदी छान सेट होतो आणि अशा प्रकारे कलाकंद जर तुम्ही केला तर अगदी चवीला अप्रतिम लागतो. मऊ लुसलुशीत आणि रसाळ कलाकंद तयार झालेला आहे. त्यावर तुम्ही काजू बदाम किंवा पिस्ता, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील त्याचा वापर करावा आणि गरम गरम कलाकंदच्या वरच्या साईडने ड्रायफ्रूट्स व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी नक्की तयार करून बघा. अगदी साधी, सोपी आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणारी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या स्वादिष्ट रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब नक्की करा. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.